बस एक तमन्ना है दिलबर मेरे दिल में, I love you कह दे तू मुझे आज इस महफिल में. I love you कह दे तू मुझे आज इस महफिल में. कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा, लाईक करा. सब लोग कमेंट करो, लाइक करो और चैनल को ज्वाइन कर लो.
स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या महाराष्ट्र मनोरंजन या यूट्यूब चॅनलवरती. माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा <laughs> आणि चॅनलला जॉईन करून घ्या, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्याशी बोलू शकता या लाईव्हच्या माध्यमामध्ये. ज्याने कोणा अजून माझा चॅनल जॉईन नसेल केलं तर जॉईन करून घ्या, लाईक करा आणि माझा लाईव्ह तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा कुठून बघताय तर. स्वागत है आप सभी का मेरे इस लाइव में. मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं कमेंट में ज़रूर बताइए. चैनल पे नए हो तो मेरा चैनल ज्वाइन कर ले ताकि मेरा नोटिफिकेशन आपको आए और मुझसे बात करें इस लाइव के माध्यम से. आ, एक लाइक मिला है, शुक्रिया जिसने किसी ने लाइक किया है. कमेंट कर दो एक, मेरा लाइव कहाँ से देख रहे हैं, और जल्दी जल्दी कमेंट करो क्योंकि मैं ज़्यादा देर तक रुकने वाला नहीं हूँ लाइव पे. कमेंट करें. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या महाराष्ट्र मनोरंजन या यूट्यूब चॅनलवरती. माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही मला बोलू शकता लाईव्हच्या माध्यमातून. आमच्या इकडं खूप ऊन पडलं आहे बघा, अजून हे बघा याच्यात ऊन आहे. आत्ताशी का लागला आहे की दोन तारीख आहे मार्च लागला आहे आणि आतापासूनच जास्त ऊन चटकायला लागलं आहे. चार लाईक, धन्यवाद ज्याने कोणी लाईक केलं आहे, चार लाईक भेटलेत, धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचं. आणि माझा लाईव्ह तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडं तर आतापासून पाच लाईक भेटले, धन्यवाद धन्यवाद ज्याने कोणी लाईक केलं आहे. आमच्या इकडं तर आतापासूनच ऊन चटकायला लागलं आहे भरपूर. मार्च सुरू झाला आहे आणि ऊन चटकायला लागलं आहे. तुमच्याकडं ऊन च तापतंय का कमेंटमध्ये नक्की सांगा. पाच लाईक भेटले पण अजून कोणी कमेंट नाही केली, तर कमेंट करा सगळ्यांनी.
मी एका झाडाच्या सावलीमध्ये बसलोय. हे तुम्ही बघू शकता, आंब्याचं झाड आहे. आणि हे पहा, सूर्य तापतंय बघा, किती ऊन आहे हे बघा. हे आंब्याचं झाड आहे. अजून बारीक बारीक लागलेत बोलणार याला आंबे. मी तोडलेत दोन. <laughs> मला दाखवतोय, दोन तोडलेत मी. हे बघा, दोन तोडलेत मी, छोटे छोटे आहे. आता याला जेवण करता वेळेस खाईल मी. तर कमेंट करा सगळ्यांनी. पाच लाईक भेटलेत पण अजून कोणी कमेंट नाही केली. आणि लवकर कमेंट करा, कारण की मी जास्त वेळ लाईव्हला घेणार नाही आहे. माझी रात्री बी न लाईव्ह असते आठ साडेआठ वाजेला. हाय सत्या, हाय. भाभी आ गया ये नहीं, भाभी आ गई या नहीं? अरे कौन सी भाभी? तो हाय हाय, बीबी मान गई नहीं आपकी. अच्छी तरीके से कमेंट्स कर कर सत्या. हाय परदेशी भैया, कहाँ से आप? ब्लू पीस दे दूंगा, ब्लू दे दूंगा. मेरा चैनल ज्वाइन कर लीजिए, मैं आप लोग आपको ब्लू दे दूंगा. कहाँ से आप? सत्या, आज पेपर नहीं था क्या? आज पेपर नहीं था? वेस्ट बंगाल, अच्छा बंगाल से हो क्या? ओके, चैनल ज्वाइन कर ले मेरा और एक लाइक कर दो. क्या करते हो आप? सत्या, आज पेपर नहीं था क्या?
परदेसी बाबू आप क्या करते हो? परदेसी बाबू चले गए क्या? सत्या चला गया क्या? कमेंट करो. कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करा सगळ्यांनी. सत्या है क्या और परदेशी बाबू है क्या? कमेंट करो.
जिसका इंतज़ार कर रहे हो अभी तक तो आना चाहिए था. नमस्कार दादा, नमस्कार दत्ता भाऊ, नमस्कार. काय चाललंय? स्वागत आहे लाईव्हमध्ये आमच्या. जेवण झालं का? नाही, आमचं जेवण काय दोन वाजता असतंय. आमचं जेवण दोन वाजता असतंय. आज सुट्टी आहे का तुम्हाला? ओके. आज सुट्टी आहे का म्हटलं?
नाही, जायचे आहे. बापरे, किती वाजता ड्युटी आहे तुमची? बारा वाजू लागलेत ना. हा कोणता ड्युटीचा टाइम आहे? तीनला. अच्छा, तीनला. तीन ते किती? नऊ. तीन ते नऊ आहे का? तीन ते बारा. काय सिटीमध्ये काय आठवत आहे? काय आठवत नाही तीन ते बारा. काहीच नाही. हा माहीत ना, तीन ते सिटीमध्ये काय आहे? सिटीमध्ये काहीच नाही आठवत. बारा म्हणजे तर काय आहे? मी <laughs> मी लाईव्ह आलो की काहीच बोर येत असं तुम्हाला. अरे दत्ता भाऊ, काय सांगा, मस्त वाटतं पण हे ऐकायला बुद्धम शरम गच्छामी. मॅसेज टून आहे माझी ती. मॅसेज टून आहे ती माझी, मॅसेज टून आहे. ऐकायला येतं का तुम्हाला ते? माझं काम असं आहे ना, कधी मला काम नाही गेलं काही सांगता येत नाही. ओके. ऐकायला येते ना. बर बर बर. तुमचं झालं का जेवण वगैरे झालं का तुमचं? दादा तुम्ही कधी लुंबिनीला गेले होते का? नाही यार, लुंबिनीला गेलो नाही. दत्ता तुम्ही कधी लुंबिनी, दादा तुम्ही कधी लुंबिनीला गेले का? नाही गेलो. लुंबिनी तर सोडा, तर मला ते मुंबईचं ते हे नाही का, जेवण करायचं आहे, पगोडा, पगोडा, मुंबईचा त्या पगोडा ते सुद्धा बघितला नाही मी. एक वेळेस जायचं होतं मित्रांसोबत, तर बॅड लग अशी की जरा मादरचोद साहेबांनी सुट्टीच दिली नाही. काय करणार?
ते पगोडा बघण्याची फार इच्छा आहे माझी. ते मुंबईला पगोडा नाही का, ते फार बघण्याची इच्छा आहे माझी. मी पाहिला आहे. हो ना, मला बघायचं आहे यार ते एकदा. मी चैत्यभूमी, दीक्षाभूमी ते पण पाहिलं आहे. हो, चांगलं आहे, चांगलं आहे. ग्रुप पाहिजेत हो फिरायला आहे ना, ग्रुप पाहिजेत तेव्हा मजा येते. असं एकट्यामध्ये मजा नाही येत. चला बनवा प्लॅन वगैरे, जाऊ गोवा वगैरे फिरायला. आता उन्हाळा पण लागलाय. पण पुण्यात असून भीमा कोरेगावला गेलो नाही. सोबत कोण असलं तर म जायला मजा येते. हा तेच ना मग. सोबत कोणी असायला पाहिजेत. बनवा प्लॅन बनवा, गोव्याला जाऊ फिरायला. गोवा जाऊन आलो डिसेंबरमध्ये. आले का जाऊन? माझा आहे ना, आमचा सगळा प्लॅन सेट होतो, पण मग ऐन वेळेवरती काही ना काही काही ना काही काम निघतंच. एक तर फॅमिली काम असतं किंवा माझं पर्सनल असतं किंवा मग सुट्टी भेटत नाही. दोन तीन महिन्यापूर्वी जाऊन आलो. अच्छा. मस्त आहे गोवा पण. हो मग आता मस्त आहे ना. ऊन कसं आहे पुण्याला? ऊन कसं आहे? ऊन कसं आहे? ऊन पुण्यामध्ये तर भरपूर ऊन लागतंय.
आमच्या इकडं तर भरपूर ऊन आहे आतापासून. हे बघा कसं तापलंय, सावलीत बसलोय मी. हे बघा ऊन आमच्या इकडं. गेले का दत्ता भाऊ? चला बाय, मग जातो मी, माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे. आणि भेटू रात्री साडेआठ वाजता, आठ किंवा साडेआठ वाजता. बाय सगळ्यांना. माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे. भेटू रात्री आठ किंवा साडेआठ वाजता. आणि धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल दत्ता भाऊ. बाय, काळजी घ्या.